नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी स्पेशल चिकन काजू मसाला आणि घावणे. चिकन काजू मसाला बनवण्यासाठी 1.5 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेला आहे. चिकनमध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा मीठ घातलं आहे, 1.5 चमचा मालवणी मसाला घातला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. मालवणी मसाला आणि गरम मसाला यांची रेसिपी माझ्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. 1 चमचा स्वयंपाकासाठी वापरलं जाणारं तेल घातलं आहे. मसाले आणि चिकन चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण चिकनसाठी हिरवा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी मुठभर कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या, थोडासा पुदिना, 15 लसूण पाकळ्या, 2 इंच आलं, 7-8 पानं कढीपत्त्याची घेतलेली आहेत. हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये घालून बारीक पेस्ट बनवायची आहे. आता ही हिरव्या मसाल्याची पेस्ट चिकनमध्ये घालून मिक्स करून घ्यायची आहे. चिकनला झाकण लावून अर्धा तास मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे मी 20 रोस्टेड काजू घेतले आहेत. सालं काढून 10 मिनिटं पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. रोस्टेड काजू नसतील तर पॉलिशचे काजू थोडे भाजून मग पाण्यामध्ये भिजत घालायचे. भिजवलेले काजू मिक्सरच्या भांड्यात घालून त्याची पेस्ट बनवून घ्यायची. छान मऊसूत काजूची पेस्ट तयार आहे. वाटप बनवण्यासाठी इथे मी 2 कांदे, थोडीशी कोथिंबीर, 15 लसूण पाकळ्या आणि 2 इंच आलं घेतलं आहे. अर्ध्या नारळाचं ताजं खोबरं घेतलं आहे आणि 5 चमचे सुकं खोबरं घेतलं आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे.
तेलामध्ये आलं आणि लसूण घालून भाजायचं आहे. आलं लसूण भाजल्यानंतर त्यामध्येच कांदा घालायचा आहे आणि लाल होईस्तोवर भाजून घ्यायचा आहे. कांदा लाल झाल्यानंतर कोथिंबीर घालून नरम होईपर्यंत भाजायची आहे. भाजलेला कांदा प्लेटमध्ये काढायचा आहे. कढईत पुन्हा चमचाभर तेल घालायचं आहे आणि सुकं खोबरं भाजायचं आहे. सुकं खोबरं थोडं लाल झालं त्यामध्येच ताजं खोबरं घालून भाजून घ्यायचं आहे. खोबरं चांगलं लाल झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. भाजून घेतलेलं कांदा खोबरं मिक्सरमध्ये घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. चिकनसाठी वाटप तयार आहे. कढईमध्ये 8 चमचे तेल घालून एक उभा चिरलेला कांदा घातला आहे. कांदा हलका गुलाबी झाल्यानंतर 1.5 चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा हळद घातली आहे. गरम मसाला चिकन मॅरिनेट करताना घातलेला असल्यामुळे पुन्हा घालायची गरज नाही. कांदा चांगला भाजल्यानंतर त्यामध्ये पूर्ण कढईमध्ये चिकन घालून घ्यायचं आहे. चिकन तेलामध्ये व्यवस्थित पसरवून घालायचं आहे, कारण तळाची बाजू चांगली भाजली जावी.
2-3 मिनिट मध्यम आचेवर चिकन असंच ठेवून द्यायचं आहे. 3 मिनिटांनंतर चिकन परतवून घ्यायचं आहे. चिकन चांगलं भाजून घ्यायचं आहे. चांगलं परतून घेतल्यानंतर चिकन 2 मिनिट लो फ्लेमवर असंच ठेवून द्यायचं आहे. चिकनचे पीस सफेद झालेले दिसतील आणि त्याला तेल सुटलेलं दिसेल. झाकण ठेवून 10 मिनटं चिकन शिजवायचं आहे. 10 मिनिटांनंतर चिकनला पाणी आणि तेल सुटलेलं दिसेल. आता चिकनमध्ये 3 चमचे काजूची पेस्ट घालायची आहे. 4 चमचे पूर्ण भरून मी इथे वाटप घातलेलं आहे. ग्रेव्ही आपल्याला केवढी पाहिजे त्याच्यावर काजूची पेस्ट आणि वाटप घालायचं आहे. इथे मी पाव ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला ग्रेव्ही दाटसरच ठेवायची आहे. अशी दाटसर आणि मऊसूद ग्रेव्ही वडे, घावणे आणि तांदळाच्या भाकरीबरोबर छान लागते. झाकण लावून पुन्हा 5 मिनटं शिजवायचं आहे.
खूप सुंदर मालवणी पद्धतीने टेस्टी मऊसूत ग्रेव्ही असलेलं काजू मसाला चिकन तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चिकनबरोबर खाण्यासाठी आज मी केले आहेत घावणे.
तर आपण आता घावण्याची रेसिपी बघूया.
एक ग्लास तांदूळ स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवायचे आहेत. तांदूळ जुने असले पाहिजेत. सकाळी हे तांदूळ स्वच्छ धुवून मिक्सरमध्ये घालून पाव ग्लास पाणी घालायचं आहे. मिक्सरमध्ये एकदम मऊसूत वाटून घ्यायचे आहेत. हे वाटलेले तांदूळ टोपामध्ये काढून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यात एक ग्लास पाणी घालून हे पाणी वाटून घेतलेल्या तांदळामध्ये घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं मिश्रण आपल्याला पाहिजे. एक ग्लास तांदळाला 1.25 ग्लास पाणी परफेक्ट आहे. भिडं गरम करून त्याला तेल लावून ठेवायचं आहे. घावणे काढण्यासाठी इथे मी चाळणीला तेल लावून ठेवलेलं आहे. भिड्याला पुन्हा एकदा तेल लावून घ्यायचं आहे. तांदळाचं मिश्रण भिड्यामध्ये चारी बाजूने हळूवार ओतायचं आहे. घावण्याची वरची बाजू थोडी सुकल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आहे. घावण घातल्यानंतर वरची बाजू सुकायला 30 सेकंड लागतात. झाकण लावून 2 मिनटं घावणा मध्यम आचेवर ठेवायचा आहे. 2 मिनिटांनंतर घावण्याच्या कडा थोड्या मोकळ्या करून घ्यायच्या. चमचा घालून हलका हलका घावणा वर उचलायचा आहे.
हळुवारपणे घावणा उचलून पलटी करून घ्यायचा आहे. घावणा पलटवला नाही तरी चालतं, आपल्या आवडीवर आहे. अगोदर काढलेला घावणा घडी करून घ्यायचा आहे. सुरुवातीचे एक दोन घावणे थोडे खराब येतात. आता घावणा चाळणीवर काढायचा आहे. चाळणीवर काढल्यामुळे घावणा लवकर थंड होतो. पुन्हा भिड्याला तेल लावून घ्यायचं आहे. वाटून घेतलेल्या तांदळाचं मिश्रण हळुवारपणे चारही बाजूने घालायचं आहे. 30 सेकंडनंतर वरचा भाग सुकला की त्यावर झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि कडा घावण्याच्या मोकळ्या करायच्या आहेत. हळुवारपणे घावणा उचलून घेत पलटी करायचा आहे. चाळणीवरचा अगोदरचा घावणा घडी करून घ्यायचा आहे. भिड्यावरचा घावणा चाळणीवर काढायचा आहे. अशाच प्रकारे सर्व घावणे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवर घावणे बनवले तर घावणे पांढरे शुभ्र तयार होतात. जास्त वेळ घावणा भिड्यावर राहिला तर घावणा कडकही होतो आणि रंगही त्याचा लाल होतो. खूप सुंदर सॉफ्ट असे पांढरे शुभ्र घावणे तयार आहेत. माझी काजू मसाला चिकन रेसिपी आणि घावण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.